ताहाराबाद ताहाराबाद विद्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. ताहाराबाद येथील मराठा विद्याप्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे मराठी भाषा गौरव दिन विविध सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम मराठी भाषा आणि साहित्याचा गौरव करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये तिच्याविषयी आत्मीयता निर्माण करण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे प्राचार्य डी ए डावरे यांच्या हस्ते कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिनाचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या मराठी कविता आणि गीते सादर केली. शिक्षकांमधून श्रीमती माटे मॅडम आणि श्रीमती पवार मॅडम यांनी ही सुंदर कविता आणि गीते सादर करून विद्यार्थ्यांना भाषेचे सौंदर्य अनुभवण्याची संधी दिली. यावेळी निबंध आणि वाचन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, जिथे विद्यार्थ्यांनी मराठी भाषेच्या समृद्ध वारशाविषयी आपली विचारमांडणी केली. प्राचार्य श्री डावरे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित करताना मराठी साहित्याचे नियमित वाचन करा आणि कुसुमाग्रजांचा आदर्श घेत स्वतःही काव्यलेखनाचा प्रयत्न करा, असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास उपशिक्षक जे एल गावित, के ए बागुल, श्रीमती D R Gavit, Jitendra Bachhav, S R Dalvi, S A Pawar, S U Bhamre, Rahul Pagar, Jaydeep More, D V Sonawane, L U Salve, Y V Pawar, Sunil Deore, Sakharam Ahire, Kunal Deore, Mangesh Pagare आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक जितेंद्र बच्छाव यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय दळवी यांनी केले. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध कवी कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी ही स्वाभिमान, संस्कृती आणि समृद्ध साहित्य परंपरेची भाषा आहे. भाषेचा प्रचार आणि प्रसार वाढावा, तिच्या जतनासाठी पुढील पिढीने पुढाकार घ्यावा, या उद्देशाने हा दिवस महत्त्वाचा ठरतो. मराठी आपली भाषा, आपली ओळख. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.